हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. दिवसाची सुरुवातच आज कामांपासून झाली होती. कालच्या व्हिडिओमध्ये मी बोलले होते ना की आमचं बाथरूमचं काम थोडंसं करून घेतलं आहे, म्हणजे जे काय राहिलं होतं ते. सो मग त्यांनी सांगितलं होतं जे सकाळी काम केलं त्याच्यासाठी एक दीड तासाचा टायमिंग दिला होता की त्याच्यानंतरनं बाथरूममध्ये पाणी टाकू नका किंवा ओलं करू नका असं. दुपारनंतरनं पण जे करून गेले त्याच्यासाठी सांगितलं होतं की आठ तास तरी ते भिजलं नाही पाहिजे. सो मग मी रात्रभर त्याच्यामध्ये काहीच केलं नाही आणि खूप इच्छा होत होती आपण वॉश करूयात, कारण खूप पांढरं पांढरं झालं होतं आणि ते बघायला पण खूप कसं तरी वाटत होतं. पण मी एकदा असाच डोर बंद करून ठेवला आणि मग डायरेक्ट सकाळी उठल्यानंतरच क्लीन करायला घेतलं. कधी क्लीन करायला असं झालं होतं, पण आज धनुषला पण स्कूलला सुट्टी होती, सो थोडंसं उशिरा उठले आणि मग हे आवरायला घेतलं. आंघोळ पण बाकी होती, पण म्हटलं हे क्लीन करून घेऊया, त्याच्याशिवाय आंघोळ पण करू वाटणार नाही बाथरूममध्ये, कारण खूपच पांढरं पांढरं झालं होतं. स्टाईल्स वगैरे क्लीन करून घेतल्या, बाथरूम चकाचक क्लीन करून घेतलं आणि त्याच्यानंतरनं मग मी माझी आंघोळ करून घेतली. आणि आंघोळ झाल्यानंतरनं लगेच म्हटलं फ्रेश व्हावं. आधी काही टाईम भेटायचा नाही, म्हणजे मला धनुचा टिफिन असायचा, ह्यांचा टिफिन असायचा, त्याच्यामुळे सकाळी डायरेक्टली मी शूट करायला घ्यायचे असं आंघोळ वगैरे न करता. पण आज छान अशी आंघोळ करून घेतली आणि असं रोज व्हायचं नाही की मेकअप झालाच पाहिजे, डायरेक्टली किचनमध्ये काम करायला लागायचं. पण आता मी आवर्जून पहिलं स्वतःच आवरून घेते. मला असं वाटतं की जर आपणच प्रॉपर तयार असेल ना तर समोरच्याला व्हिडिओ बघायला पण खूप छान वाटतं, नाहीतर आपणच असं मरगळलेलं असेल किंवा आळसलेलं असेल तर ते समोरच्याला बघायला छान नाही वाटत ते. सो मग मी पहिली मी तयार होऊन घेते आणि त्याच्यानंतरनं जो काय माझा असेल ना व्हिडिओ शूट करायला घेते. निदान जर असं आवरण नाही झालं ना तरी केस वगैरे व्यवस्थित बांधून थोडंसं तोंडावरती पाणी वगैरे मारून छान अशी तयार होते आणि नंतरनं व्हिडिओ शूट करते. आज पण मी कशी दिसते ना नक्की कमेंटमध्ये सांगा. मी कमेंट कमेंटची वाट बघेल तुमच्या. तुम्ही कमेंटच करायला विसरताय. रोज छान छान कमेंट करा, म्हणजे मला छान वाटेल व्हिडिओ बनवायला. हे ह्याच्या आधी पण सांगून झाले, पण कोणच छान छान कमेंट करत नाही आहे. असू देत. तर आंघोळ वगैरे करून घेतली आणि मग लगेच मी किचनमध्ये आले. आम्हाला नाश्ता करायचा होता. आता आम्ही रोज रोज तर नाश्ता करत नाही, म्हणजे डायरेक्टली जेवणच असतं. पण रात्री जो भात केला होता ना असला झाला होता ना भन्नाट की मी किती खाऊ आणि किती नको मला भान राहिलं नाही. आणि तरी पण आमच्यातून शिल्लक राहिला होता. लास्ट टाईम कधी माझ्याकडून इतका छान भात चालता मी सांगते, दाहेरीत राहत होते तेव्हा ना वाटाण्याचा भात बनवला होता आणि तो सेम टू सेम जसा रात्री झाला होता ना तसाच झाला होता. आणि मला खायची खूप इच्छा होत होती, पण रात्री पण भरपूर खाल्ला.
सकाळी पण थोडासा शिल्लक राहिलेला, म्हटलं नाश्त्यासाठी तेच होऊन जाईल. चहा वगैरे घ्यायचा होता, मग एकीकडे कुकर गरम करायला ठेवला आणि दूध आलं होतं, सो दूध गरम करायला ठेवलं. पहिले म्हटलं भात खाऊन घेऊयात घेऊयात आणि त्याच्यानंतरनं मग जे काय असेल ते करूयात. दूध गरम करायचं परत नंतरनं लक्षात राह राहत नाही, म्हणजे एकदा का फ्रीजमध्ये पिशवी गेली ना की मग संध्याकाळी चहा करतानाच आठवण येते की हा दूध गरम करायचं राहिलं आहे म्हणून. एकीकडे कुर कुकर ठेवला भात गरम होण्यासाठी. आमच्या ह्यांना अजिबात काही थंड आवडत नाही, त्याच्यामुळे मी त्यांना प्लास्टिकच्या डब्यामध्ये जेवण देत असते, जेणेकरून ते ऑफिसमध्ये पण ओव्हनमध्ये गरम करून खातील अशा हेतूने. त्यांना ना पापड खायला भरपूर आवडतं, म्हणजे प्रत्येक कोणता पण पदार्थ बनवलेला असू दे त्याच्यासोबत त्यांना पापड लागतोच. म्हणून मी डीमार्टमध्ये जेव्हा जाते ना तेव्हा वेगळ्या वेगळ्या फ्लेवरचे म्हणजे असतात तिथं डीमार्टमध्ये, ते पापड घेऊन येते. आणि आता ह्यावेळेस संपत आले, थोडंसंच राहिलेत शिल्लक. आता जेव्हा नेक्स्ट टाईम डीमार्टमध्ये जाईल तेव्हा नक्कीच घेऊन येईल. भात काढून घेतला प्लेटमध्ये आणि मग दोघं पण नाश्ता करणार होतो. आणि भात थोडासा तिखट झाला होता, त्यामुळे धनुषने काही खाल्ला नाही आणि त्याला मी आधी चहा आणि दूध प्यायला दिलं होतं, जेणेकरून त्याचं त्याच्यावरतीच पोट भरलं होतं. आणि मुलं सुट्टी असली की किती निवांत असतात ना. मस्त असा भात नाश्ता म भाताचा नाश्ता करून घेतला. आणि धनुष पप्पांना ना त्याचं जे इंग्लिशमधली पोयम आहे ना ते शिकवत होता आणि हे पण त्याच्यासोबत खूप मस्त एन्जॉय करत होते. त्यांना ह्याला सोडून ऑफिसला जायचं म्हटलं की थोडंसं कसं तरी वाटतं. आणि आज धनुष इतका रडला ना, त्यांच्या पाठीमागे लागला होता की त्यांना पण त्याला पण त्यांच्यासोबत ऑफिसला जायचं होतं. मग त्याला कसं बसं समजवलं आणि आंघोळ घालून घेतली. आता आंघोळ ना मी त्याला निवांत घातली आज, म्हटलं जाऊ देत, रोजच लवकर उठायचं असतं किंवा लवकरच आंघोळ करायची असते. आणि जसं आपण निवांत आंघोळ करतो तसं मला पण वाटतं की मुलांना पण वाटत असेल की आपण पण निवांत पाण्यामध्ये खेळ खेळत बसूयात. कारण आता जसं जसा स्कूलला जायला लागला ना तशी त्याची आव आंघोळ भरभर आवरायला लागते. मग ते त्याला पण कळतं की आपण पटकन आंघोळ करून बाहेर निघतोय म्हणून. आणि मग मला असं वाटतं की त्याला एक दिवस निवांत आंघोळ घालूया. त्याला छान असं आवरलं. आणि आपण म्हणतो ना सुखी जीवन म्हणजे नक्की काय असतं, तर मी तर माझ्या धनुषमध्येच माझं सुखी जीवन शोधते. म्हणजे मला तो सोबत असला की एवढं भारी वाटतं ना की मी शब्दात पण सांगू शकत नाही. आणि धनुषच आहे माझं सुखी जीवनाचं कारण. तो माझ्या लाईफमध्ये येण्यासाठी मी खूप जास्त वाट बघितली होती आणि जेव्हा तो आमच्या लाईफमध्ये आला ना तेव्हापासून आमची लाईफ पूर्ण चेंज झाली. म्हणजे काहीच सांगायला असं नाही आहे की भरपूर सगळं काही बदलून गेलं. खूप आनंद झाला आणि मस्त लाईफ चालू आहे त्याच्यासोबत तरी. संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायला घेतली. जरा लवकरच लागले होते कारण मी संध्याकाळचं जेवण लवकर बनवण्याचा प्रयत्न करते. मला एडिटिंग वगैरे असतं आणि हे पण ऑफिसवरून उशिरा येतात, मग अकराच्या नंतर आल्यानंतर जेवण वगैरे. सो आधीच व्हिडिओ एडिट करून म्हणजे शूट करून एडिट करून निवांत बसून राहते. मग आल्यानंतर निवांत जेवण वगैरे करता येतं. सो मग लवकर तयारीला लागते. मी काल ना बाजारातून हे आणलं होतं, रताळं आणलं होतं. तुम्हाला माहिती आहे का रताळं म्हणजे नक्की काय? ते ना उपवासाला खातात, त्याच्या गोड घाऱ्या पण बनवतात, कोण शिरा पण बनवतात. असे रताळ्याचे भरपूर प्रकार आहेत. ते प्रत्येकजण वेगळं वेगळं असं बनवत असतो. मी पहिलं काय केलं, रताळं छान असं धुवून घेतलं आणि कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकलं. ते बटाट्यासारखं असतं, लगेचच शिजून जातं. तुम्ही अशी रेसिपी करता का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आज मी रेसिपी बघून घेतली, लास्ट टाईम बनवलं होतं ना तर कमी गोड झालं होतं.
म्हणजे मी त्यावेळेस असं केलं की पाणी टाकलं, त्याच्यानंतर गूळ त्याच्यामध्ये मिक्स करून घेतला आणि पाणी टाकल्यामुळे गुळाचं म्हणजे प्रमाण मला कळलं नाही की किती गोड असेल आणि मी चाखून पण बघितलं नाही की कसं झालं असेल किंवा काय, तर ते थोडंसं पानचट झालं होतं, म्हणजे कमी गोड झालं होतं असं. कुकर लावला शिजणं ह्याच्यासाठी, म्हणजे ते शिजण्यासाठी कुकर लावला आणि तोपर्यंत ना मी इकडं जी दुपारची भांडी होती ना ती क्लीन करूयात म्हटलं बसण्यापेक्षा. आणि दुपारी काय झालं होतं ना, मी मंचुरियन बनवले होते धनुसाठी आणि माझ्यासाठी. मी व्हिडिओ काय शूट केला नाही, कारण काय होतं सारखं तेच तेच दाखवायचं म्हटलं की थोडंसं कंटाळवाणं वाटतं, म्हणून कर केलं, खाऊन घेतलं. आणि शेजवान चटणी संपतच आली होती, एक चमचाभर शिल्लक राहिली असती, पण म्हटलं जाऊ देत आता, सगळंच बनवून टाकते, बॉटल तर रिकामी होऊन जाईल. आणि म्हणजे मला ना छोट्या छोट्या गोष्टींचा खूप आनंद असतो, म्हणजे एखादी वस्तू जर रिकामी होत असेल आणि ती आपण परत रियूज काहीतरी करणार असेल ना, तेव्हा मला वेगळाच आनंद असतो. म्हणजे मी ना एकदम छोट्या छोट्या गोष्टी म्हटलं तरी जपून ठेवते, अशी माझी सवय आहे. म्हणजे प्रत्येकच गोष्टीत कोणती पण गोष्ट असू देत, मी माझे ड्रेस जरी खराब झालेले असले ना किंवा खराब म्हणता येणार नाही, जराशे आपरे वगैरे, तर ते पण किती किती दिवस जपून ठेवते आणि मग कधीतरी घालते, असं माझं होतं. पण माझं लवकर टाकून द्यायचं काही मन होत नाही. ही शेजवान चटणीची बरणी ना ती मोकळी झाली होती आणि खूप छान होती ही बरणी, म्हणून त्याच्यावरचं जे काय कागद होता ना तो सगळा काढून घेतला आणि मस्त अशी क्लीन करून घेतली. खूप छान वाटत होती ती बरणी, असं वाटतच नव्हतं की ती शेजवान चटणीची आहे म्हणून. आणि त्याचं मटेरियल पण खूप छान आहे, म्हणजे एकदम मजबूत आहे, फुटण्यासारखी नाही आहे. आणि मी सारखं सारखं त्याच्याकडे डोकावून बघत होते की कधी सुकेल आणि काहीतरी मी मी ह्याच्यामध्ये काय करू हा मी विचार खूप जास्त करत होते. पण म्हटलं बघूयात, ह्यांना पण थोडंसं विचारून घेईल की काय करू म्हणून. परत मग हे बनवायला घेतलं, शिजले होते रताळे, मग त्याची साल काढून घेतली, अगदी बटाट्यासारखी साल निघते लगेचच. साल काढून घेतली आणि गूळ जो खिसून घेतला होता ना, चिरून घेतलेला गूळ त्याच्यामध्ये ते मिक्स करून घेतलं. म्हटलं अंदाज बरोबर आपल्याला येईल. थोडंसं चाखून बघितलं तर छान गोड झालं होतं ते, म्हणजे जास्तच गोड लागत होतं. आता ह्याच्यामध्ये अजून मला गव्हाचं पीठ ॲड करायचं होतं, पण त्याच्या आधी ना मी ह्याच्यासाठी फ्लेवरसाठी ना विलायची पूड टाकली, जराशी जास्तच टाकली. मी ना एकदम विलायची पूड करून ठेवते अशी पॅक बंद डब्यामध्ये. आता मी म्हटलं ना की मी छोट्या छोट्या गोष्टी जपून ठेवते, तर काय झालं होतं ना, धनुषला ह्याच्यामध्ये आईस्क्रीम आणलं होतं आणि त्याचं हे ना डबा मी तसाच्या तसा ठेवून दिला होता, कारण मला आवडतात वस्तू जपून ठेवायला. आणि मग मी काय त्याचा यूज करायचा म्हणून त्याच्यामध्ये ना विलायची पूड भरून ठेवली आणि एकदम छान राहते. अजिबात किती दिवस झालं बनवलेले आहे ना, तर स्मेल वगैरे अजिबात काय गेलं नाही, सगळं आहे असं आहे. ते एकत्र मिक्स करून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकणार होते. आता बरोबर अंदाज येत होता मला. तुम्ही पण जर रेसिपी करत असाल ना तर सेम अशीच करून बघा. कधी कधी आपल्याकडून कमी गोड होतं आणि घरातल्यांना मात्र गोड खायला आवडतं, तर ही पद्धत खूप सोपी आहे. पहिलं गुळामध्ये ते मिक्स करून घेतलं, बघितलं चाखून गोड आहे, मग त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ लागलं एवढंच ॲड केलं. आणि म्हणतात ना गोड पदार्थाची चव वाढवण्यासाठी थोडंसं का होईना आपण त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, मग मीठ टाकलं. आता गव्हाचं पीठ आहे म्हटल्यानंतर ना मीठ लागणारच चवीपुरतं, म्हणून मी मीठ टाकून मग मिक्स करायला घेतलं. पाण्याची अजिबात गरज लागली नाही, कारण गुळाला पण पाणी सुटतं आणि रताळं पण जरासं ओलं ओलं होत जातं, त्याच्यामुळे पाण्याची गरज लागली नाही. डायरेक्टली पिठाचा गोळा मळून तयार झाला आणि गूळ थोडासा वरती वरती राहिला होता, पण मी नंतर एकदम हाताने असं चुरून घेतलं ते, त्याच्यामुळे गोळा एकदम मस्त झाला होता. माझा विचार होता तळायचं, म्हणजे पुरी पुरीसारखं तळून घ्यायचं. नंतर विचार केला की आपण चपातीसाठी चपातीसारखं पण लाटू शकतो. पुढे जाऊन बघाच मी नक्की ह्याचं काय केलं ते. हा पिठाचा गोळा मळून ना जवळजवळ मी एक तास रेस्ट करण्यासाठी ठेवला होता. मस्त म्हटलं हे तोपर्यंत भांडं खूप कडक होऊन जाईल, चपाती मळायचं जे भांडं आहे ते, म्हणून मी काचेच्या बाउलमध्ये काढून ठेवलं. दिसताना पण ते खूप छान वाटतं आणि मग आपली कामं पण सोपी होऊन जातात. मग मी लाटायचाच प्लॅन केला, म्हटलं नको तळत बसायला, अजून तेलकट होईल, त्याच्यापेक्षा मग आपण ना हे करूयात, लाट चपातीसारखं लाटूयात. आणि हे माझं छोटंसं पोळपाट दिसतंय ना, ते मी धायरीमध्ये घेतलेलं. जेव्हा मी नवीन माझा संसार सुरू केला होता ना, त्यावेळेस मी हे छोटंसं पोळपाट घेतलेलं. त्यावेळेस एवढं काही समजत नव्हतं की हे म्हणजे कोणती वस्तू केवढी घ्यावी. माझं पहिल्यापासूनच लक्ष असतं छोट्यात छोटं. आता कढई पण घेतली, एकदम छोटी घेतली. आता विचार करते मोठी घेतली असती तर बरं झालं असतं. आणि परत त्या दिवशी काहीतरी त्याच्यामध्ये केलं तर असा विचार आला की हां ठीक आहे, छोटी आहे ना तर बरी पडते आपल्याला ह्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी. मग मस्त असं छोट्याशा पोळपाटावरती छोटीशी चपाती लाटून घेतली आणि मी पहिल्याने एवढ्याच चपात्या करायच्या, ह्याच्यापेक्षा मोठी चपाती करायची नाही, कारण ती सगळी पोळपाटाच्या खाली पडायची. म्हणून मग छोट्या छोट्या चपात्या करायच्या आणि त्यावेळेस मग भरपूर चपात्या लागायच्या आमच्या दोघांसाठी. आणि नंतर ना मग मी मोठं पोळपाट घेतलं आणि मोठं पोळपाट घेतले ते पण थोडंसं खराब झालं आहे. सो म्हटलं आता लवकरच छान असं पोळपाट घेईल, पण त्यासाठी वेळ पाहिजे चांगली, म्हणजे भेटलं पण पाहिजे चांगलं. असंच चपातीसारखं गोल गोल लाटून घेतलं आणि मग मस्त वरून तुपाची धार टाकून सगळेच प असं हे ना जे चपात्या बनवल्या ना मी घाऱ्या त्या अशा तुपामध्ये मस्त अशा भाजून घेतल्या. ही रेसिपी ना नक्की तुम्ही पण ट्राय करा. आज शिवजयंती होती पण काहीच बाकीचं मला करता आलं नाही, कारण फोटो वगैरे आमच्याकडं नव्हता. तर छान अशा घाऱ्या इथं बनवून तयार आहेत. घारगे किंवा घाऱ्या असं म्हणतात, पण मी आता चपाती बनवली. संध्याकाळी मग धनुषला मी बाहेर खेळायला घेऊन गेले. तर असा संपवला मी आजचा दिवस. जर व्हिडिओ आवडला असेल आणि रेसिपी पण जर आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.